आजचा दिवस सुरू झाला एका साध्या वाटचालीने. पाय नव्हते रस्त्यावर, पण रिक्षाची चाकं फिरत होती आमचं स्वप्न घेऊन. आम्ही निघालो होतो बँकेत, हातात काही काम, मनात थोडीशी घाई. बँकेत मात्र गर्दीचा समुद्र उसळला होता. शूटिंगचा विचार डोळ्यातच विरघळला आणि कॅमेराच लाजला गर्दीसमोर. पण बाजूलाच होतं एक सुखद आश्चर्य, पाणीपुरीवाल्याच्या हातातला पाणीपुरीचा थाळा म्हणजे जणू आमच्या भुकेला मिळालेलं सोनं. तिथून मग दुसऱ्या बँकेकडे मोर्चा वळवला, पण इथंही नशिबाची लहर, लंच ब्रेक. बसून राहिलो शांतपणे, वेळेच्या वाट्याकडे डोळे लावून. शेवटी काम झालं आणि रिक्षात परतीचा प्रवास सुरू झाला. घराच्या वाटेवर एक छोटंसं समाधान, कचोरी, जणू दिवसभराच्या थकव्यावरचा कुरकुरीत उपाय. पण घरी पोहोचलो ना, तेव्हा पावसाच्या थेंबांनी आमचं स्वागत केलं. जणू आभाळालाही माहीत होतं, आम्ही आता घरी आलोय. पटकन धावत जाऊन सुकायला टाकलेले कपडे वाचवले, फ्रेश झालो आणि मग घेतली एक मोठी कचोरी, घासभर शांतता. आणि असा एक छोटासा पण मनात घर करून जाणारा आमचा दिवस संपला. आजचा दिवस इथेच संपतो. उद्या परत काहीतरी साधं, खास आणि आपलंसं घेऊन येईन #Pihuranis Diariesमध्ये. Bye bye.